नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते.
तर आज आपण शिळ्या भातापासून एकदम मस्त अशी भन्नाट रेसिपी बनवतोय, जी रेसिपी तुम्हाला नक्की म्हणजे नक्की आवडेल.
तुम्ही आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तर त्यासाठी आपल्या आजच्या रेसिपीसाठी आपल्याला एक वाटी इतका हा शिळा किंवा शिल्लक राहिलेला भात पाहिजे. जे आपल्या घरी बऱ्याचदा असं होतं की रात्री वगैरे अचानक पाहुणे येतात आणि आपण भरपूर भात करतो आणि त्यातला बराचसा भाग शिल्लक राहतो आणि मग आपण फोडणीचा भात वगैरे करून खातो किंवा उन्हाळ्यामध्ये असेल तर आपण दहीभातही खातो. पण आपण तेच तेच पदार्थ खाऊनही सगळे कंटाळतात. अशावेळी हा भात एकट्या आईलाच संपवावा लागतो. त्यावेळी प्रत्येक वेळी आई तर किती भात खाणार, म्हणूनच मी आजची ही रेसिपी घेऊन आले. तर त्यासाठी बघा इथं मी एक वाटी जो भात आहे तो मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. आता आपण जो हा भात घेतलेला आहे तो तुम्ही एखाद्या कपानं पण घेऊ शकता. भात चांगला बारीक व्हावा म्हणून ह्याच्यामध्ये मी पाव वाटी इतकं पाणी घातलं. आता भात आपण अगदी चांगला असा बारीक वाटून घ्यायचा. भाताची जी काही शीतं असतील ना ती छानपैकी मिक्सरमधून बारीक झाली पाहिजेत याची काळजी घ्यायची. आता हा बघा भात चांगला बारीक वाटून झाला आहे. तर आता आपण हे जे मिश्रण आहे ते एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. आता ज्या वाटीनं किंवा ज्या कपानं आपण भात घेतला तर त्याच कपानं इथं बघा मी एक वाटी इतका हा रवा घेते. हा रवा तुम्ही बारीक जाड कसाही घेऊ शकता, फक्त हा रवा कच्चा घ्यायचा. बरेच जण रवा नेहमी भाजून घरी ठेवतात, तर भाजलेला रवा आपण रेसिपीमध्ये वापरत नाही कारण त्याला बाइंडिंग येत नाही. आता बघा रवा आणि आपण जे काही भाताचं मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलं होतं ते संपूर्ण चांगलं मिक्स करून घेतलं. आता बघा त्याच कपानं मी एक कप इतकं हे ताक वापरते. आता तुमच्याकडे जर ताक नसेल तुम्ही तर अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी, किंवा जर तुम्हाला दही ताक दोन्ही चालत नसेल तुम्ही तर लिंबू पण वापरू शकता, एक लिंबाचा रस. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. या आधी पण मी तुम्हाला बऱ्याच शिळ्या भाताच्या रेसिपी दाखवल्या होत्या आणि त्या तुम्हा सर्वांना खूप आवडल्या होत्या. आजची रेसिपी पण तशीच खास आहे. तर आता बघा हे पीठ अगदी छानपैकी तयार झालं आहे. सुरुवातीला जरी पातळ वाटलं तरी आपण जो रवा वापरला आहे तो चांगला भिजला गेला की पुन्हा हे जे मिश्रण आहे ते थोडंसं घट्टसर बनतं. आता झाकण ठेवून आता आपण 10 मिनिटं एका साईडला ठेवणार आहोत, जेणेकरून हा रवा जो आहे तो चांगला असा भिजला जाईल. 10 ते 15 मिनिटांनंतर बघा आता आपण हे झाकण काढून घेऊयात. रवा जो आहे तो छानपैकी भिजतो आणि आपण जे मिश्रण बघा मगासपेक्षा थोडंसं घट्टसरही झालं आहे. आता फार जर घट्ट झालं तर आपण पाणी किंवा ताक वापरून हे आपण इडलीच्या बॅटरप्रमाणे हे करून घेणार आहोत, कारण ही रेसिपी फार घट्टही करता येत नाही आणि फार पातळही करता येत नाही. त्यामुळं आपण जेव्हा हे मिश्रण बनवतो तेव्हा ते थोडंसं म्हणजे इडलीच्या बॅटरप्रमाणे करून घ्यायचं. आता माझ्याकडे ताक शिल्लक होतं म्हणून मी पुन्हा ताकच वापरलं, पण जर तुम्हाला ताक नको असेल तुम्ही पाणी पण वापरू शकता. त्यानंतर याच्यामध्ये बघा मी अर्धा चमचा खायचा सोडा घातला आणि त्या सोडा चांगला रिॲक्ट व्हावा म्हणून त्यावर पुन्हा बघा मी 2 चमचे ताक घातलं. सोडा चांगला रिॲक्ट व्हावा म्हणून आपण ताक घातलं आहे. तुम्ही ताकाच्या ऐवजी पाणी पण वापरू शकता. सोडा घातला की आता एका दिशेनं हे चांगलं असं फिरवून घ्यायचं किंवा फेटून घ्यायचं, म्हणजे सोडा जो आहे तो पूर्ण बॅटरमध्ये अगदी छान असा एकसारखा मिक्स केला जातो. जर तुम्हाला सोडा नको असेल तुम्ही याच्यामध्ये एक पॅकेट इनोचं पण वापरू शकता. आता आपली आजची जी रेसिपी आहे ती अगदी इन्स्टंट आणि झटपट असल्यामुळे आपण सोड्याचा वापर केला आहे. बॅटर अगदी छान झाल्यानंतर इथं बघा मी इडली प्लेट्स घेतल्या आणि इडली प्लेट्सला आपण खाली छान तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे आपली जी इडली आहे ती अजिबात खाली चिकटत नाही. आता ही जी कृती आहे ती आपण सोडा घालायच्या आधीही करू शकतो. त्यानंतर बघा आता आपण पळीनं इडली प्लेट्समध्ये अशा पद्धतीनं बॅटर घालून घेणार आहोत. जेव्हा इडली करतो ना तेव्हा बॅटरमध्ये किंवा प्लेटमध्ये भरपूर बॅटर अजिबात भरायचं नाही, कारण जास्त बॅटर तुम्ही भरलं गेलं तर जेव्हा इडली चांगली वाफली जाते तेव्हा ती चांगली फुगते आणि मग ती प्लेटच्या बाहेर येते आणि मग इडलीला चांगला आकार येत नाही. तसं होऊ नये म्हणून आपण जास्त न भरता थोडं थोडंसं अशा पद्धतीनं बॅटर भरून घेतलं. आता ह्या सगळ्या प्लेट्स आपण इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून घेणार आहोत. सकाळच्या नाश्त्यामध्ये अशा हलक्या फुलक्या इडल्या असतील ना तर सगळे अगदी आनंदाने एन्जॉय करतील. रेसिपी तर मागून खातील पण कुणाला कळणार पण नाही की ह्यामध्ये आपण शिळा भात वापरला. हीच खरी आपल्या ह्या रेसिपीची गंमत आहे. तर आता बघा सगळे इडली प्लेट्स ठेवून घेतले, झाकण लावून 10 मिनटं मीडियम गॅस आचेवरती ह्या इडल्या वाफवून घेतल्या. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्तपैकी अशा ह्या इडल्या वाफवून तयार झालेल्या आहेत. अगदी परफेक्ट अशा आपल्या ह्या इडल्या बनतात. तुम्ही हवं तर ना ह्या बॅटरला किंवा ह्या मिश्रणाला छानपैकी फोडणी पण देऊ शकता, जेणेकरून ह्या इडल्या आणखीन जास्त खमंग लागतील. सोबत आपण नारळाची चटणी देखील केली आहे. अगदी परफेक्ट अशा ह्या जाळीदार सॉफ्ट स्पंजी इडल्या तयार झाल्यात आणि त्यासोबत आपण चटणी केली. तुम्ही हवं तर ही सांबारसोबत पण ह्या इडल्या सर्व करू शकता. अशा जाळीदार इडल्या खाल्ल्यानंतर कुणाला कळणार पण नाही की ह्या आपण इडल्या ज्या आहेत त्या आपण शिळ्या भातापासून बनवल्या होत्या.
तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि ही भन्नाट रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक देखील करा. चला तर भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.